महागाव तालुक्यातील काही गावात भूकंपाचे धक्के, नागरिकात भीतीचे वातावरण. महागाव तालुक्यातील काही गावात आज दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले असून तालुक्यातून वेगवेगळ्या गावातून भूकंप जाणवल्याची माहिती मिळत आहे. सकाळी आलेल्या भूकंपामुळे काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी संपूर्ण महागाव तालुक्यातून भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याने काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यामध्ये प्रामुख्याने महागाव, खडका, हिवरा, वाघनाथ, काळी, फुलसावंगी, मुळाना, गुंज अशा भागातून सोशल मीडियावर वेगवेगळ्या जागी जमीन हादरल्याचे मेसेज आणि माहिती येत होती. दरम्यान सकाळची वेळ असल्यामुळे टीनपत्राचे हादरणे आणि घरातील भांड्यांची झालेली हालचाल नागरिकांच्या मनाचा थरकाप उडून गेली. अचानक आलेल्या भूकंपामुळे नागरिकांनी फोनवरून एकमेकांशी हालचाल जाणून घेण्यासाठी संभाषणही केली. भूकंपाचा केंद्रबिंदू मराठवाड्यात असल्याचे वृत्तामधून कळत आहे. वसमत, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी 4.5 रिश्टर स्केलचा भूकंप जाणवल्याचे बोलल्या जात आहे. याचाच परिणाम महागाव तालुक्यातही दिसून आला. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.